हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तेव्हा आपलं हे नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपलं चॅनल असं व्हायरल करून टाकून द्या, व्हिडिओ व्हायरल करा, ब्लॉग व्हायरल करा. मग आज आपण निघालो बघा शेताकडं. आज रविवार होता, घरी करमना गेले, शेताकडे निघालो. तुम्हाला काय वाटलं मी एकट्या चलो असेल काय? माझ्यासोबत बघा अजय भाऊ आहेत, बघा बघा. हां उगा ना माहिती, रील स्टार आहेत आमचे, छोटे reel star, famous reel star.
अरे काय इज्जत सांग.
मग आपण आता शेताच्या जवळजवळ आलो. शेतात थोड्याच वेळात जाता, शेतात जाऊन जरा अजय भाऊचे आपल्या फोटा बिटा करायचे आहेत, फोटा ते काढत्या. तुम्ही काय करा तुझे कोणा लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मग काय बघा आम्ही आलो शेतात.
हे राम रे. अरे
आपल्या शेतात हे बघा गहू आहे, काल पाणी दिले आपण गव्हाला. हे बघा बघा, शान है सबसे अलग छोरी अपनी पहचान है. अजय भाऊला घेऊन आपण वरी जाऊ चला.
अरे हे अरे हे बघ.
बापू की शान है सबसे अलग छोरी अपनी पहचान है. शहर वाले देखे होगे छोरे तूने हजार वे, हम गाँव वाले हमारी से अलग पहचान है.
अरे हे पण दाखव रे, हे लय भारी दिसते. त्याला हे भारी दिसते हे.
हे देखा बाई, तुम्हाला हे बघा एक दाखवतो, तुम्ही ते बघून कमेंटमध्ये सगळं का होय. हे बघा
अरे इकडे सूर्य दाखव.
मित्रांनो, कमेंट करून सांगा ते का होय. आणि तुम्हाला आपल्या इकडलं नजारा दाखवतोय बघा. बापू की शान है सबसे अलग छोरी अपनी पहचान है. ए सन, that is सन. सूर्य नंबर 1 निघालाय, काय करणार. अजय भाऊ तुम्ही बोला काय तर दोन शब्द बोल ना,
काय म्हणा, चला चला. नको नको चल.
बोला म्हणाल तो.
बोल, तूच बोल बाबू.
अजय भाऊ काय बी बोलणार ना. आपण वरच्या बाजूला आल्या, तुम्हाला वरून दाखवतो शेत कसं दिसते ते.
अरे एवढं दांडगं घेतोस का ते? अरे मोह आहे बघ.
ज्ञानदुलीचं पोळ होईल ते, मोहळ होय काय, काय बी म्हणालास. अजय भाऊला आमच्या अक्कल नाही, काय बी म्हणते अजय भाऊ.
बस काय मायला
मित्रांनो काय चला मग तुम्हाला रेन पाईप दाखवतोय बघा बघा, आता दाखवतो रेन पाईप आपल्याकडला. बापू की शान है सबसे अलग छोरी अपनी पहचान है.
का भारी दिसला रे.
अब्बा काय ये होय रेन पाप, पाणी लय भारी पडते याच्यातून.
अजय धरे धर धर भाई, इथे बोर आहे जाऊत का?
मग मित्रांनो, काय चला, आता आम्ही शेतातून चल्या बोरं खायला. तुम्हाला दाखवतो बोर, बोराचे झाड.
बंद कर, बंद कर, बंद कर.
चला. बापू किसान है सबसे अलग, छोरी अपनी पहचान है. शहर वाले देखे होगे हजार छोरे अपने, हम गाँव वाले मेरी सबसे अलग पहचान.
खडा बंद कर रे.
अजय भाऊ, एक गाणं होऊन जाऊ दे जोरदार.
अरे चल का काय?
म्हण रे म्हण.
नको भाऊ, मला येणार गाणे.
म्हणणार अजय भाऊ गाणं म्हणणार म्हणा.
अरे अरे.
बापू की शान है सबसे अलग, छोरी अपनी पहचान है. Block the block the block.
Blogger.
चलो अजय भाऊ, कुठे जायचं?
बोरं खायचं.
बोरं खायला.
हा.
चलो.
कुठं आहे ते?
मित्रांनो, आम्ही चले आता बोरं खायला. तुम्ही बघा आता बोरं कसे राहतात, गोल गोल, आंबट आंबट, लाल लाल, हिरवे हिरवे.
लागला.
तुरीच्या शेंगा खात्या काय? तूर आली बघा एवढी. तुरीच्या शेंगा खात्या. खाय नका बसावं का तुम्ही कोणाला खाय बी खायच्या लायकीचे नाही तुम्ही. तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा.
हा, एवढं गाणं राहते का ब्लॉग काय ते?
चोकायला बोलावंस का उघडा नसते.
हा, हे कट करा बोलू.
आम्ही चले आता बोरं खायला लवणी लवणीनं. आता अजय भाऊ लवणीत पडावं एक बार, एक बार लय भारी होऊन जाते. मग काय मित्र नाही. आपली हेअरस्टाईल कशी आहे कमेंट करून सांगा. अजय भाऊची आपल्या व्ही कट राहते कधी पण.
अरे बा, चल रे.
अजय भाऊ कसे दिसतात कमेंट करून सांगा. या बघा शेत. बापू किसान है सबसे अलग, छोरी अपनी पहचान है. शहर वाले देखे होंगे अज छोरे अपने, हम गाँव वाले मेरी सबसे अलग पहचान है. फायनली मित्रांनो, आपले म्हणजे आपण बोरं खायला आल्या, बोराच्या झाडाखाली आल्या, पण बोरं लागलीत की नाही ते आता बघू.
बोर आलो.
चला.
नाही.
बॅड लक. बोरं तर झाडाला लागलेत, पण वा बारके बारके आहेत हा, खायासारखे नाही तेव्हा बघा.
ते खारका बोर खायचं.
बाप्पू किसान है. एक गटले पण ते बी कच्चच गटले मित्रांनो. काय करावं आता, खाव तेच.
चला ते. किती जण पाहिले
बापू किसान है.
गाडी गाडी गाडी
अजय भाऊची गाडी. हां, आमची मित्रमंडळ आली नाही आमच्यासोबत आज. लय मोठी मित्रमंडळ आमची. अजय भाऊचं लग्न आहे उद्या, लग्नाला या. हे बघा इथं बोर बघा आता.
चांगला हात करा.
बापू किसान है सबसे अलग, छोरी अपनी पहचान है. हे बघा
शे बरं. अरे मायला बी नऊ एक खारका बरी खाचलो बाहेर काय इथं आहे.
खारका बोरीला होता. चल मग. ए बघा मित्रांनो, सडा सडा नुसता सडा बोराचा
आम्ही मोहळा आहे तिथं भारी
आई घातली. हे बघा मित्रांनो, मवळ मवळ.
धोडा पाडू का?
ए आई घाल्या उगून चल
अरे काय म्हणत असतो काय? अरे तसं काय म्हणू ब्लॉग म्हणतो काय म्हणत त्याला.
नको मारती लई लय मंग चावत्यात. माझ्या दोन्ही डोळ्याला चावले होते, सुजून गेले ते डोळे दोन्ही. काय सांगा तुम्हाला आता.
कडू लागलं हलक्या ते.
कडू आहे बोर, बोर कडू आहे.
हो रे.
अजय बघा जरा पब्लिक करा आपल्या, पब्लिक लय मोठी आहे आपली. आता तुम्हाला दाखवतो खारकी बोर लागलेत की नाहीत की, पण काय करा तुम्हाला दाखवावं लागते आता. तेरे दिल में जगह है कहीं, ढूंढता हूँ कहीं मैं ना कहीं. गाणं येईना काय ना उग म्हणते गैबानी तोंडाचं. काय मम आ बॉ बॉ. मित्रांनो, आपण आलो आता खारकी बोराच्या झाडापाशी,
अरे फाटलं होता.
पण याला बी खारकी बोरं नाहीत. आमचं नशीब चौकडून गांडू दिसालय. काय सांगा तुम्हाला आता. तुम्हाला मी आता व्हिडिओ लय लांब होला आपला,
कट कर मग आता बारीक कर, कट कर.
लांब करणं आणि आपण तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मी आता. लवी पब्लिक या बका ओ ये बका कसले झाड. जर तुम्हाला निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर शहरात राहून काय फायदा नाही, गावाकडे यावं लागते. प्युअर क्वालिटी क्वांटिटी निसर्ग इथं बघायला भेटते.
रस्ता रस्ता निसर्ग
निसर्ग एवढा भारी राहते गावाकडं, काय करते शहराकडं.
जाणं जातो निसर्ग बघायचा.
निसर्ग बघण्यासाठी फक्त यावं लागते गावाकडं, काहीच नाही त्या शहराकडं. कशी आहे शायरी कमेंट करून सांगा.
बापू की शान है. बघा शेंगा.
चल ते कला.
जर तुम्हाला वातावरणाची आनंद
आनंद घ्यायचा असेल
तर घ्यायचा असेल तर यावं लागते गावाकडं.
या.
शहराकडं फक्त नायट्रोजन भेटते.